आखिल भारतीय ओ बी सी सेवा संघ महाराष्ट्र राज्य नाशिक शहर कार्यकारिणीमध्ये प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्त्यांची निवड. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी नाशिक येथे आखिल भारतीय ओ बी सी सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष श्री हनुमान सुतार सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आखिल भारतीय ओ बी सी सेवा संघाचे महाराष्ट्र राज्य कार्य अध्यक्ष श्री नानासाहेब टेंगले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आढावा बैठक संपन्न झाली. संघाच्या कार्यप्रणालीबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच गृहउद्योग, व्यवसाय तसेच संबंध ओबीसी समाजाला येणाऱ्या अडचणी व दूर करण्यासाठी तसेच अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा मार्गदर्शन करण्यात आले व नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी आखिल भारतीय ओ बी सी सेवा संघाच्या नाशिक शहर कार्यकारिणीमध्ये सौ कल्पना सोनार, नाशिक शहर महिला मुख्य संघटक, डॉक्टर संदीप काकड, नाशिक शहर मुख्य संघटक, सौ सुनीता धनतोले, नाशिक शहर सरचिटणीस, राणी कासार, पूर्व नाशिक शहर उपाध्यक्ष, दीपाली दहिजे, पश्चिम नाशिक शहर उपाध्यक्ष, ज्योती कुप्ते, शहर कार्यकारिणी सदस्य, जयश्री मॅडम, शहर कार्यकारिणी सदस्य, रमेश दंडगवाला, शहर कार्यकारिणी सदस्य याप्रमाणे मान्यवरांची निवड करण्यात आली व त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी नाशिक शहराचे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी डॉक्टर संदीप काकड, नाशिक. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
नमस्ते. आज अ, आखिल भारतीय ओ बी सी सेवा संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीनं नाशिक विभागामध्ये आज अ, कल्पनाताई सोनार यांच्या या घरी एक छोटीशी बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये पूर्णपणे नाशिक शहरामध्ये आलेल्या सर्व काही अडचणी असतील, ह्या सर्व सामान्य ओबीसी मायक्रो समाजाच्या जे उद्योग व्यवसायामध्ये असतील, आणखीन शासकीय विभागामध्ये असतील, ज्या ज्या अडचणी असतील त्याविषयी चर्चा झाली. आणि नक्कीच हा एक मोठा अ, एक मोठी कुटुंब एकत्र एकत्र आलेलं आहे आणि ह्या एकत्र आलेल्या कुटुंबातून सर्वजणांनी सकारात्मक विचार करून आलेल्या सर्व संकटावरती मात करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने उभं राहण्याचा आज अम, प्रयत्न केलेला आहे. आणि प्रत्येकजणांनी आज शपथ घेतली की आपण सर्वजण एकत्र येऊ आणि उभी समाजाला पुन्हा उभं राहण्यासाठी एकमेकाच्या हातात हात देऊन आपण पुढे जाऊया. नक्कीच आखिल भारतीय ओबीसी सेवा संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीनं, संस्थापक अध्यक्ष हनुमान सुतार साहेब यांच्या वतीनं आणि सर्व कोर कमिटीच्या वतीनं मी अ, सर्वांना अ, एवढंच आश्वासन देतो की जेव्हा जेव्हा तुम्हा सर्वांना अ, गरज लागेल तेव्हा आम्ही पूर्णपणे सर्वजण संघटना आणि कोर कमिटी तुमच्या पाठीशी उभी राहू आणि येणाऱ्या काळामध्ये अ, नाशिक शहरामध्ये ओबीसी समाजाची एक भक्कम ताकद उभी करू.